नमस्कार, आपण पाहत आहे Bhandafod News. एका दमात भ्रष्टाचारी कोमात. सोशल मीडिया, कर्जबाजारी, गुन्हेगारी, सट्टेबाजी, चोरी, मटका, जुगार, दारू, सावकारशाही, न्यायाच्या प्रतीक्षेत प्रशासन. Bhandafod News, एका दमात भ्रष्टाचारी कोमात.
आरग तालुका मिरज येथील स्टेशन रोड लगत ऊसाच्या शेतात आढळला कुजलेल्या अवस्थेत मृतदेह. आरग तालुका मिरज येथून स्टेशन रोडवरती गावालगत चौगुले यांची ऊसाची शेती आहे. तर या शेतामध्ये बाळासू लिंगाप्पा कुंभार, वय वर्ष अंदाजे 50, राहणार जमगी यांचा कुजलेल्या अवस्थेत मृतदेह आढळला आहे. तर रस्त्यावरून ये जा करणाऱ्या लोकांना दुर्गंधी पसरल्यानं हा प्रकार लक्षात आला. तर ती व्यक्ती 5 दिवसापासून बेपत्ता होती. सदर व्यक्ती गेली काही वर्ष कुटुंबासह आरग येथील कुलकर्णी यांच्याकडे कामाला होते. तर सदर व्यक्तीचा मृत्यू कशामुळे झाला हे जरी अस्पष्ट असलं तरी घटनेचा पंचनामा करून अधिक तपास मिरज ग्रामीण पोलीस करतात. Bhandafod News करता सहसंपादक दिलीप बनसोडे, लिंगनूर.